Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ञ व doctor Priyanka Nilesh Jadhav, general physician, मधुमेह व हृदय विकार तज्ञ यांच्या Mauli critical care and child हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त Mauli critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दोन दिवसात राजकीय बॉम्ब फुटणार. दिग्रसच्या दोन दिग्गजासह शेकडो समर्थक दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार. उद्याच्या शुक्रवारपर्यंत काय घडणार, राजकीय वर्तुळात उत्सुकता. दिग्रसच्या राजकीय वर्तुळात पुनश्च एकदा राजकीय बॉम्बचा धडाका होणार असून दोन दिग्गजासह शेकडो समर्थक उद्याच्या शुक्रवारपर्यंत आपण ज्या पक्षात आहे तो पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जाणार असल्याची चर्चा उफाळून आली आहे. ज्या पक्षाचा उल्लेख होतो आहे अशा दोन पक्षातील एका शहर अध्यक्ष, एक शहर प्रमुख व एका जिल्हा प्रमुखास विचारणा केली असता आम्हास कुठचीही कल्पना नसल्याचे त्यांनी म्हटल्याने ही राजकीय अफवा की राजकीय बॉम्ब हे उद्याच्या शुक्रवार संध्याकाळपर्यंत समजणार आहे. नगर परिषद दिग्रसच्या निवडणुकींचा बिगुल वाजला असताना दिग्रसच्या एका राजकीय पक्षात कमालीची अस्वस्थता दिसून येत आहे. सहा महिने आधी जो पक्ष नगर परिषद दिग्रसची सत्ता काबीज करेल असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त होत होता, त्या पक्षाची दयनीय अवस्था झाली असून दोन अध्यक्षपदाचे उमेदवार यांनी दिग्रस शहरात एका पाठोपाठ प्रचार सुरू केला होता, परंतु त्यांनी प्रचारातून अंग काढून घेतले. आता तिसरा अध्यक्षपदाचा उमेदवार कधी बाहेर पडतो याकडे लक्ष लागले असून उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला केवळ चार दिवस बाकी आहे. काही शिक्षण संस्थाचे पदाधिकारी, एका सामाजिक संघटनेचा शहराध्यक्ष, पत्रकारासह अनेक समर्थक प्रवेश घेण्याच्या तयारीत असल्याचे समजते. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.